आज भव्य दिव्य असं कटफळ केसरी किताबाचं मैदान पार पडतं आणि या मैदानामध्ये तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा नवम हिंद केसरी बकासुरसुद्धा आलेला आहे मित्रांनो. आता चर्चेचा विषय असतो तो म्हणजे बकासूरचा पैरा कोण, बकासूर नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे बकासूरचा पैरा हा कायम गुलदस्त्यामध्ये असतो. खूप लोकांनी तर्क वितर्क लावले की बकासूरचा पायरा हा स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर फलटण यांच्या सर्जासोबत आहे. पण मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पैरा हा मयूर सनस पंधरे यांच्या पोपटरावसोबत पळणार आहे मित्रांनो. आणि बकासूर आपल्याला आज गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहे. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय तो म्हणजे बकासूरला इस्रायल देशाने 3 कोटी रुपयांची मागणी केलेली आहे मित्रांनो. बकासूरला आजच्या मैदानासाठी खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.